गेल्या काही दिवसापासून Solapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि हा पाऊस सातत्यानं सुरूच आहे. काल रात्री देखील Solapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळं अक्कलकोट गाणगापूर मार्गावर तीन फुटांपर्यंत पाणी साचलं गेलंय. अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी ओव्हरफ्लो झाली आहे, त्यामुळे अक्कलकोट गाणगापूर महामार्गावर पाणी आलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील बोरी उमरगे गावाजवळील महामार्गावरील पूल पाण्याखाली गेलेला आहे. अक्कलकोटवरून गाणगापूरच्या दिशेने जाणाऱ्या भाविकांची यामुळे गैरसोय झाली आहे. अक्कलकोट तालुक्यात सतत पडत असलेल्या पावसामुळे अनेक पूल आणि बंधारे देखील पाण्याखाली गेलेले आहेत. अक्कलकोट बोरी उमरगे पुलावरून दुधनी गाणगापूर मुख्य रस्ता या पुलाची उंची वाढवण्याची मागणी आता नागरिकांकडून, प्रवाशांकडून होते. गेल्या काही दिवसांपासून Solapur जिल्ह्यात अक्षरशः मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे अनेक हेक्टरवरती शेतकऱ्यांच्या शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय की हा तोच पूल आहे जो पूल आता पाण्याखाली गेला असून या ठिकाणी जवळपास तीन फुटांपर्यंत पाणी साचलेलं आहे.